नमस्कार, मी सुनील नाटेकर आणि आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS.
केंद्र सरकारच्या कृषी कायद्याविरोधात आज काँग्रेसच्या वतीने भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केंद्र सरकारचा पुतळा जाळण्याचा कार्यकर्त्यांचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी पुतळा काढून घेताना पोलीस आणि आंदोलक यांच्यामध्ये जोरदार धक्काबुक्की झाली. एका आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
भारत बंदची हाक पूर्ण देशामध्ये देण्यात आली, त्याला साथ देत काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि युथ काँग्रेसच्या वतीने आज सांगलीमध्ये आंदोलन त्या ठिकाणी आणि धडक मोर्चा असं नियोजन करण्यात आलं. खरं तर आम्हाला सर्वांना खऱ्या अर्थानं आज असं वाटतं की या देशामध्ये आज नागरिकांना कुठल्याही प्रकारची मुभा नाही. कुठल्याही प्रकारे आज आम्ही आंदोलन जेव्हा शांततेने त्या ठिकाणी पार पडत होतो, शासनाच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने आणि पोलीस खात्याच्या वतीने आम्हाला अतिशय अमानुषपणे त्या ठिकाणी आम्हाला अडवणूक करण्यात आली. आम्हाला कुठल्याही प्रकारे लोकशाहीमध्ये आम्ही आज वावरत आहोत ह्याचा कुठल्याही प्रकारचा भास या ठिकाणी होताना दिसत नाहीये. आणि आज ही दडपशाही जी देशमध्ये या केंद्र सरकारने चालू ठेवलेली आहे आणि आज शेतकऱ्यांचं मुस्कटदाबी, शेतकऱ्यांना त्रास देण्याची भूमिका ही सरकारची कायम राहिलेली आहे. खरं तर ह्याच्या निषेधार्थ आम्ही सर्वजण आज रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि जे दिल्लीमध्ये सीमेवर आपले सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी जात होते, त्या लोकांना सुद्धा आज अमानुष्यपणे त्यांची फरफड करण्याची भूमिका या सरकारने घेतलेली आहे. ह्याचा निषेध म्हणून आम्ही सर्वजण आलेलो आहोत. पण येणाऱ्या काळामध्ये युथ काँग्रेस आणि काँग्रेसच्या वतीने ह्या लोकांना जोपर्यंत न्याय मिळून आम्ही देत नाही, शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही, हे काळे कायदे जोपर्यंत रद्द होत नाहीत तोपर्यंत काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते थांबणार नाहीत. शेवटपर्यंत हा लढा आम्ही अजून सुद्धा तीव्र पद्धतीने पुढे चालू ठेवू. पण आज सांगलीमध्ये जे घडलं, सांगलीमध्ये आमची जी अडवणूक करण्यात आली, ज्या प्रकारे पुतळा दहन करण्याचा आम्ही जेव्हा प्रयत्न केला त्यावेळी पोलिसांनी त्या ठिकाणी पुतळा हिसकावून आमच्यावर वेगळ्या प्रकारे धक्काबुक्की करून आम्हाला तिथे थांबवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. खरं तर हेच आज आम्हाला सांगायचं की लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम वेळोवेळी ह्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू आहे.